स्वरामध्ये वगैरे बोलण्याचा प्रयत्न करते. पण तुम्हाला काय वाटतं ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि अंकिताने तो निर्णय घेतला, अंकिताने त्या दोघांना नॉमिनेशनच्या टास्कमधनं वाचवलं आणि मग तिथे निक्की आणि अभिजित या दोघांचे फोटो लावले. आणि त्याच्यानंतर आणि इथे कालचा एपिसोड संपला होता आणि पुढल्या एपिसोडमध्ये म्हणजे त्यांनी प्रोमो आता असे आलेले आहेत की गणेशा वगैरे मध्ये जातो, इकडे तिकडे पाहण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी ते फन मुवमेंट वगैरे क्रिएट केली बिग बॉसनेच. आणि त्याच्यानंतर इथे निक्की आणि वैभव ह्या दोघांची खूप कडाक्याचे भांडण होताना दिसलेली त्या प्रोमोमध्ये. तुम्हाला काय वाटतं प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की खरंच आता घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री झाल्यानंतर खरंच निक्की कोणासोबत फ्रेंडशिप करेल? कारण निक्की खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे की बिग बॉस हिंदीमध्ये पण 14 मध्ये होती ती, ती स्ट्रॉंग प्लेअर आहे. हा, तिचे काही शब्द वगैरे कधी कधी चुकतात, पण ती त्या पद्धतीने माफी पण मागते आणि ती चांगलं खेळते. ती तिचा तिचा गेम खेळत पुढे जातीये. पण मला तरी असं वाटतं की जान्हवीने जी मोठी चूक केली ती महाराष्ट्र काही कधीच तिला माफ नाही करणार, कारण तिने कालच एक स्टेटमेंट दिलं कालच्या एपिसोड.